आज केळवण आहे आबोलीचं माझ्या माहेरी, त्यामुळे आम्ही सगळे आलेलो आहोत पुण्याला.
पुरणपोळ्या आहेत आमच्याकडे आज. वा वा वा. काजल मॅडमचं चाललंय. रांगोळी पहिले काढली तिने, त्याच्यावरती आता ते फुलांनी छान सजवते.
आज सगळेजण बसलेले आहेत जेवायला.
काय खाऊ घालतो?
भजे.
अरे बा.
हाय, हॅलो, नमस्कार. मी काजल, आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते तुमच्या सगळ्यांचं. आज केळवण आहे आबोलीचं माझ्या माहेरी, त्यामुळे आम्ही सगळे आलेलो आहोत पुण्याला. हां, काय म्हणते शंभू? शंभू आमचा जेवता जेवता उठलाय बरं का.
कणिक थोडीशी कमी पडली तर कणिक भिजवण्याचं काम चाललेलं आहे. आणि माझ्या तुम्हाला मग असे दाखवले आहे, छान पुरणपोळ्या आहेत आमच्याकडे आज. वा वा वा. पुरणपोळ्या. आणि इथे ना हे कसं आहे माहिती का, मुंगवडी म्हणतात त्याला. मुंगवडी म्हणजे भजेचाच प्रकार आहे तो. तो का काय याला भजेचाच प्रकार म्हणतात ना?
मुंगवडी.
हा, म्हणजेच भजीचा प्रकार झाला ना. हा हा, मुंगवडी बरोबर. भज्यां काय म्हणतात, मुगाचे भजे थोडक्यात आहे ना, मुगाचे भजे, करेक्ट. हळू रे, तू पडतो ना, मागाशी पडला ना तू. म्हणजे बाहेर तयारी चालली आहे. टीव्हीचं काम सकाळपासून बातम्या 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 बातम्या.
हां, ठीक आहे, चालेल, छान.
हा, झालं मग. काय का?
ये एक मेरा दोस्त था, हम दोनों गए थे दुकान में खरीदने के लिए.
काजल मॅडमचं चाललंय. रांगोळी पहिले काढली तिने, त्याच्यावरती आता ते फुलांनी छान सजवते. Kajal, good job, good job. छान होतं.
तो गाईच बघा, सगळं वाढून झालेलं आहे, चार पानं. आणि आमचे शंभूराजेंना इथे बसवलंय आम्ही जेवा. या साईडचा जो पलंग होता, पलंग आम्ही इकडे सरकवून दिला की बरोबर दिशेच्या याच्याने बसता आलं पाहिजे. आणि समय लावायची झाली आहे. बसले सगळे की समय लावून आई औक्षण करून घेईल मग. हा, सगळेजण बसलेले आहेत जेवायला आणि माझे पप्पा बघा कशी बघताय, आपल्याला पुरणपोळी कधी मिळेल. धन्यवाद, धन्यवाद छोट्या.
असं करत आईला, असं रे असं.
नमस्कार करायचा रे भाऊ आईला.
मस्त फोटो काढशील ना काजल?
थांबा. आई, छोट्या का औक्षण कर. छोट्या काय म्हणता, छोट्याचा आज हॅपी बर्थडे. नानीकडे सेलिब्रेट करू आपण.
अरे ते हे बघ, गंध लावताय बघ सगळ्यांना. आजीला लावलं, आजोबाला लावलं. कुंकू.
आधी कुंकू.
मला लावलंच नाही. आजीला सांग, आपाला लाव.
नानीला सांग, नानी.
सांग सांग.
पप्पा, फोटो काढा, व्हिडिओ नका करू. हा, केव्हाचा मोबाईल धरून बसले तुम्ही.
बघ.
हे बघ कसं करताय.
छोटी रह गई ना.
अमन्नू.
अरे.
जाने दे.
बर.
काजलचं राहून जाईल.
हो गया? अगरबत्ती भी रखना पड़ता है.
हा, ठेव ठेव, आण.
नको रे, नको.
ते स्टँड घेऊन ये.
नको रे, बस झाला. दिवा.
उदबत्ती स्टँड आण ना.
अगं नको Kajal, दिवा.
ठेवतात.
हो, चला.
आपा.
बैठो बैठो चालू करो, चालू करो.
बसा.
अरे मीठा नहीं दिया?
अरे अय, पुरणपोळी आहे ना रे, मिठाने दिया म्हणे.
मंगाऊं क्या?
नाही.
काय खाऊ घालतोय?
भजे.
अरे बाप.
जा तिकडे जा.
मग काय, टमाटमचं काम सुरू. बापरे, आता हे कशाला आहे?
अगो बाई.
नहीं, रख लो फिर दूसरा.
भजे सगळ्यांना खाऊ घालतोय तो.
अरे बाप, माझ्यापर्यंत पण जातात ते. आता जागा
गया उसके मुंह में पूरा आदमी से.
आता नकोय.
थांब, तिथं. ठेव दे, ठेव ठेव आत्यावाल्या.
शंभू, इसको देख ले शंभू.
आणि काय म्हणता, जावयाकडनं वाकला जात नसेल पुरणपोळीमुळे.
हे बघ.
हा. अगं बाई, अगं बाई, छोटे कसं ते व्हिडिओ नाही रे, व्लॉगनी व्हिडिओ करता येते आमचा. छोट्या आजोबा कसे असले?
शंभू कसा असतो? 2:30 वाजला.
शंभूला झोपायचं आहे का आता?
नाही, गाणे पाहिजे त्याला.
हो ग छोटी, हो ग छोटी, छोटी छोटी.
ऐकू देतो, जयशंकर बोलतोय.
हा, थांबरे, जयशंकर बोलतो आला. सो गाईज, चला, आमचे जेवण झाले. आई, पप्पा आणि मयूर माझा, तिघांचे राहिले होते. तिघ जण बसताय. जेवा आता, जेवा. सो गाईज, आज मस्त मस्त आम्ही पुरणाची पोळी, कढी, भजे खाल्ले. अजून का होतं ग बेटी? <clears throat> वरण भात, भाजी, गंगावरची भाजी, मटकीची उसळ, केळाची कोशिंबीर होती. हो हो, तन तन ताय ताय जेवलो. माझ्या बाबूने फक्त भाटा आणि पोली, पुरणाची पोळी खाल्ली. हो हो, लावते. हॅलो, मस्त झोप झाली आजही. मस्त पुरणपोळी खाल्ली होती, कढी, त्याच्यात जायफळ वेलची असल्याने छान आमची झोप झाली. शंभूराजे तर अजून झोपलेलेच आहे. त्याचे पप्पा आणि शंभूराजे दोघं जण मस्त झोपले. माझी झाली आहे झोप आणि आता काहीतरी नाश्ता करावा असं मी विचार करते. सो ते टोस्टरसारखं आहे ना, म्हणून आणलं आहे. म्हटलं त्यात काहीतरी करून बघावं. प्लीज, आम्ही तिघं जण निघालो आहे. थोडंसं शंभूला कुठेतरी फिरवून आणायचं असं ठरलं होतं. मग आम्ही आलो आता भाजी बाजाराकडे आणि थोडासा एरिया पण फिरवून घेऊ आणि जे काही न्यायचं आहे घरी ते घेऊन जाऊ, कारण म्हटलं थोडंसं बोर होईल आणि इकडचा एरिया पण मी जास्त बघितला नाही आहे. सो चला, करायचं ना, चला.
सो हा आहे, ती म्हणजे माझी आई राहते ना त्या एरियातला भाजी बाजार. आणि मी शंभूला घेतलं असल्यामुळे फक्त शंभू घेणार आहे आणि मयूर आमचा सगळ्या भाज्या ज्या जे सांगितलंय घरून आईने ते घेऊन. त्याला ना आम्ही कधीच भाजी बाजारात जात नाही किंवा मी गेली कोणी आबोलीच आणते नाही, मी आबोली किंवा तिचा दादा. त्यामुळे छोट्या सगळं बघतोय. आई आलू, आई टमाटो, मजा येते ना छोट्या?
हे घ्यायचे टमाटर चांगले लाल लाल.
घे छोट्या, मजा आली का? आता आम्ही आलोय घराजवळ असलेल्या दत्तगुरूंच्या मंदिरात. शंभू ये, नमस्कार करू दत्तगुरूंजवळ. हम्मा आहे बघ, हम्मा आहे दत्तगुरूंजवळ. हा दिसली का अम्मा? नमस्कार कर बेटा. अम्मा या वेळेला तिसऱ्यांदा पुण्यात आली आहे. सगळ्यात पहिल्यांदा जेव्हा पुण्याला आली तेव्हा प्रतीकला आम्हाला बघायला जायचं होतं त्यांचं घर वगैरे तेव्हा. दुसऱ्यांदा मी पुण्यात आली तेव्हा तिचा साखरपुडा होता आणि आता पुन्हा मी तिसऱ्यांदा आलेली आहोत. तर आईकडे केळवण आहे खूप बरोबर आणि बाकीचं पण म्हणजे छान एक्सपोज करायचं आहे छान छान पुणं तुम्हाला. काय म्हणतो मामा?
गाडी बघून.
हो हो चालतं, बघू आता कधी जमेल आम्हाला असं यायला. आम्ही तर प्लॅनिंग करत राहतो येऊ येऊ. आता तुम्हाला माहिती आहे घरी लग्न आहे, कितपत शक्य आहे. सो गाईज आता मी जे तुम्हाला म्हटलं ना, हां, तर आता मला जे सँडविच रोड टोस्टरसारखं करायचं आहे त्याच्यासाठी छान बारीक बारीक असं कापून घेतलं आहे या गोष्टी बाजूला. आणि मी आत्ता आणले अळूचे पानं, बाजारात गेली होती, म्हटलं वड्या कराव्या, तर आता मी आधी वड्या करते. चिंच भिजायला टाकली होती आणि मला करायची इथे भाजी. सो गाईज बॅटर जे आहे ना सगळं आपलं तयार झालेलं आहे, त्यात फक्त कोथिंबीर राहिली होती वरून टाकायची, कोथिंबीर देखील टाकून झाली आहे. शंभू राजे गेले आपले पुन्हा फिरण्यासाठी. हा आजी आजोबांबरोबर गेला आहे तो. आणि आता इकडे गिलकाची भाजी झालेली आहे. आबोली प्रतीककडे गेली होती, आबोली अजून आलेली नाही. ती थोडं काही काही वेगळं वेगळं खावत राहावं आपण आणि खाऊ घालत राहावं. आता पटापट या पानांना पीठ लावते. आणि म्हणजे आता आमच्याकडे जे आलंय की नाही गेलं याचं आळूच्या पानांचं जो झाड आहे इतकं मोठं मोठं पान आहे आणि मला इथे बघा एवढे एवढीशीच मिळाले. ते आताही 10 रुपयाचे 5 म्हणे फक्त. मग मी त्यांना म्हटलं 2 दे बाई, आमच्या घरात आम्ही जास्त लोक आहे. आणि आवडली म्हणजे मन्नूला मयूरला तर हवे की नाही, नाहीतर काय एकचदा दिली आणि दुसऱ्यांदा बसा शांत असं तर मग.
असे लावून झाले आणि आता याला दोन सेट झाले, हा पहिला आणि दुसरा. याला आता वाफ यायला ठेवायचं आहे. छोट्या, तू कुठे गेला होता आजी बरोबर?
आजी बरोबर कुठे गेला होता म्हणे? कुठे गेला?
तू कुठे गेला होता आजी बरोबर? छोटा बुबू पाहिला, अजून का का पाहिलं? काहीच नाही पाहिलं. रडायचं रडत होता तू रस्त्याने. आता आत्या येते, आत्या. आणि आप्पाचं चाललं इथे पिक्चर पाहणं. आप्पा, अगो बाई. का बरं? छान झालेत ना, वाफही आलेली आहे व्यवस्थित. तळायचे राहिलेत फक्त. का नाही, वो छोटा बेटा है ना. सो गाईज, चला आता संध्याकाळी परत आम्ही एकदा छान पुरणाच्या पोळ्या केल्या आहेत. इथे जातोय मसाले भात आणि सगळ्या पोळ्यांना मस्त फुलल्या, त्यामुळे मस्त वाटतंय. गरम गरम पुरणपोळी. सो गाईज, चला आता तळायच्या अळूवड्या. सकाळचं तेल होतं शिल्लक ठेवते आणि पटापट तळते आणि आता तळून घेते. हे बघा. छोट्याचं झालंय आमचा मोबाईल पाहणं. सगळेजण बसले आता जेवायला. आणि आता मी इथे आली आहे ना, एक एक प्रकार करायचे असतात मला. आता पुन्हा हाय गाईज यासाठी की सगळा स्वयंपाक झालेला आहे आणि जेवायला बसायचं आहे. मात्र मी जेव्हा शंभूच्या पप्पांनी अबोली आली होती तेव्हा त्यांनी ना मुन्नूने हे टोस्टर घेतलं होतं आणि यात सँडविच केलं होतं. आता मी घरून बघून आलेली आहे. सो आजचं जे मी सँडविच करते ना ते आहे छोले आणि मटकी याच्यात मी टाकलेली आहे. त्यात हा आहे कांदा, टमाटा आणि थोडीशी शिमला मिरची. जो काही मी प्रकार केला होता तो प्रकार काही व्यवस्थित झाला नाही, म्हणजे तो जमला नाही. आता मी तो पहिल्यांदा ट्राय केला होता. सो जाने दो. मात्र आता बॅग भरून ठेवलेली आहे आणि उद्या सकाळी निघायचं आहे मुंबईसाठी. मामाकडे केळवण आहे. हां, मामांकडे केळवण आहे, त्यामुळे उद्या आम्हाला जायचं आहे मुंबईला. आईकडचं आमचं राहून झालं आहे आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आज सकाळ संध्याकाळ मस्त पुरणपोळी हाणली आहे आणि पुरणपोळी आणल्यामुळे झोप मस्त येते. सो आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. भेटूया उद्या सकाळी 8:30ला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much for watching. Thank you म्हणून दे सगळ्यांना. <laughs>